Welcome back to my channel. आज आपण बनवणार आहोत ढोकळा. सर्वात आधी सांबार, मिरची, अद्रक, लसण पेस्ट बनवून घ्यायचं. नंतर एका भांड्यामध्ये 2 वाटे रवा, 1 वाटी बेसन आणि थोडंसं दही घालून घ्यायचं. ते टाकल्यानंतर आपण मिक्स केलेलं मिश्रण त्यामध्ये टाकायचं. जे तिखट खात नसेल त्यांनी ते मिश्रण अवॉइड करू शकता. नंतर बारीक मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकून आणखी मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये हळद आणि तेल टाकायचं. परत मिक्स करायचं. नंतर ते मिश्रण थोड्या वेळासाठी साईडला ठेवून द्यायचं. आता शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आणि त्याच्यावरचे छिलके काढून टाकायचे. काढल्यानंतर ते एका बॉलमध्ये टाका. त्यामध्ये सांबार, मिरची, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, अद्रक आणि थोडंसं जिरं टाकून द्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर थोडंसं दही टाकायचं आणि हे मिक्सर बारीक करून घ्यायचं. एका वाटीमध्ये काढायचं आणि आपली चटणी तयार. चटणी तयार झाली आहे. आता जे मिक्सर बारीक साईडला ठेवलेल्या मिक्सरमध्ये इनो आणि मीठ घालून ते एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. एका भांड्यामध्ये पाणी टाकून तो डब्बा त्यावर ठेवून द्यायचा. चांगलं शिजल्यानंतर काढून घ्यायचा आणि त्यावर कढीपत्ता आणि मोहरीचा तडका द्यायचा. त्याचे तुकडे करून घ्यायचे. बाहेर काढून पण करता येतात, तुम्हाला जसं वाटते तसं कराल. छोटे छोटे तुकडे कापून घेतले आहे. आता आपले ढोकळे तयार झाले. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला? चटणीसोबत सर्व करा.